महात्मा फुले योजनेचा फज्जा, गरिबांच्या नशिबी मरण यातना, डॉक्टरांची मुजोरी आणि प्रशासनाचं दुर्लक्ष. सरकारने महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना सुरू केली ती गरिबांना आधार देण्यासाठी, परंतु आज हीच योजना सामान्य नागरिकांसाठी मनस्तापाचं कारण ठरत आहे. पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळतील अशा घोषणांचे फलक प्रत्येक कोपऱ्यात झळकत आहेत, परंतु प्रत्यक्षात जेव्हा एखादा गरीब रुग्ण रुग्णालयाच्या उंबरठ्यावर पोहोचतो तेव्हा त्याला मिळणारी वागणूक अत्यंत संतापजनक आहे. पैसे द्या तरच उपचार सुरू होतील हा पवित्रा अनेक खासगी रुग्णालयांनी घेतलाय. योजनेचे कार्ड असूनही डॉक्टर आधी अनामत रक्कम डिपॉझिट मागतात. जोपर्यंत पैसे टेबलवर पडत नाही तोपर्यंत रुग्णाला बेड मिळत नाही किंवा साधी तपासणीही सुरू केली जात नाही. जर योजना पूर्णपणे मोफत आहे तर मग हे डॉक्टर आधी पैशांचा तगादा लावतातच कसे, असा संतप्त सवाल आज राज्यातील प्रत्येक नागरिक विचारत आहे. या व्यवस्थेत सर्वात जास्त गोंधळ हा औषधांच्या बाबतीत पाहायला मिळतोय. ऑपरेशनचे पैसे योजनेतून मिळतात, मग बाहेरून औषधे आणण्यासाठी नातेवाईकांना हजारो रुपयांच्या चिठ्ठ्या का दिल्या जातात? हे औषध योजनेत समाविष्ट नाही हे ठरवणारे डॉक्टर कोण? सरकारी नियमावलीला केराची टोपली दाखवून स्वतःचे खिसे भरणारं हे रॅकेट कुणाच्या आशीर्वादानं चालतंय? सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा की मदतीसाठी नेमलेले आरोग्य मित्र नक्की कुणाचं काम करतात? अनेक ठिकाणी हे आरोग्य मित्र रुग्णांना मदत करण्याऐवजी रुग्णालयाचे एजंट म्हणून वागताना दिसतात. तक्रार करायला जावं तर टोल फ्री नंबर लागत नाही आणि लागले तरी ठोस कारवाई होत नाही. यामुळे नागरिकांमध्ये आता संभ्रम आणि प्रचंड संताप निर्माण झालाय. सामान्य माणूस विचारतोय, आम्ही जगायचं की मरायचं? आणि ही योजना आमच्यासाठी आहे की डॉक्टरांचे खिसे भरण्यासाठी? शासनाने आणि आरोग्य विभागाने या प्रकाराची गंभीर दखल घेणे गरजेचं आहे. केवळ जाहिरातींवर पैसे उधळण्यापेक्षा जमिनीवर रुग्णांची होणारी लूट थांबवणे हे सरकारचं कर्तव्य आहे. जोपर्यंत दोषी रुग्णालयांवर कडक कारवाई होत नाही, त्यांचे परवाने रद्द केले जात नाहीत, तोपर्यंत गरिबांच्या जीवाशी चाललेला हा खेळ थांबणार नाही. वेद न्यूज या अन्यायाविरोधात जनतेचा आवाज बुलंद करीत राहील.